जळगाव शहरातील बेंडाळे चौक ते पांजरापोळ दरम्यान प्रतिबंधित नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्या दोन युवकांना आज दिनांक चौदा जानेवारी रोजी दुपारी दोन वाजता शनीपेठ पोलिसांनी ताब्यात घेतले असून दर्शन शिंपीसह एका अल्पवयीन बालकाविरोधात शनीपेठ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोघे जण चोरून मांजा दोघे चोरून नायलॉन मांजा विक्री करत असताना पोलिसांना मिळून आले असून त्यांच्या विरोधात बी एन एस कलम एकशे पंचवीस, दोनशे तेवीस आणि पर्यावरण संरक्षण अधिनियमातील कलम पाच पंधरा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाईत पोलिसांनी संशयित आरोपीच्या ताब्यातून मोनोकाईट नायलॉन मांजाच्या पाच चक्री जप्त केल्या आहेत. या संदर्भात शनीपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारपडे यांनी अधिक माहिती दिली आहे.
सध्या पतंगबाजी करताना बऱ्याच ठिकाणी पतंग उडवताना नायलॉन मांजाचा वापर केला जातो आहे. नायलॉन मांजा हा प्रतिबंधित आहे. यामध्ये माननीय उच्च न्यायालयाने देखील अशा प्रकारे नायलॉन मांजाचा वापर करणाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्याचप्रमाणे माननीय पोलीस अधीक्षक, माननीय अपर पोलीस अधीक्षक आणि एस डी पी ओ साहेब यांनी देखील नायलॉन मांजा वापर करणाऱ्यांविरुद्ध धडक मोहीम राबवण्यासंदर्भात निर्देश दिलेले आहेत. त्यानुसार शनीपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत पतंगली म्हणून ओळखना ओळखल्या जाणाऱ्या एरियामध्ये आम्ही कालपासून शोध मोहीम राबवत होतो. ती सदर मोहीम राबवताना गोपनीय माहिती अशी मिळाली की दोन इसम हे पतंगलीच्या बाजूला असलेल्या बेंडाळे चौकाच्या आणि पांजरापोल चौकाच्या दरम्यान मांजाची नायलॉन मांजाची चोरटी विक्री करत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार आम्ही दर्शन संजय शिंपी वय एकोणीस वर्ष, राहणार आशाबाबा नगर आणि गीतेश भरत सैंदाने वय सतरा वर्ष, राहणार आशाबाबा नगर या दोन इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून नायलॉन मांजाच्या पाच चक्री जप्त केलेल्या आहेत. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपास सुरू आहे.
सर, या विक्रेत्यांना काही सूचना वगैरे दिलेल्या आहेत का पोलीस प्रशासनाने? कारण चोरटी वाहतूक अद्यापही सुरू आहे.
या विक्रेत्यांना आम्ही नोटिसा दिलेल्या आहेत की नायलॉन मांजामुळे बऱ्याच ठिकाणी मोटरसायकल चालकांचे गळ्याला गळा चिरून प्राण गेलेले आहेत. त्याचप्रमाणे केवळ मनुष्यहानीच नाही तर पशु आणि पक्षी यांच्या देखील जीवितास धोका उद्भव उद्भवू शकतो. त्यामुळे हा नायलॉन मांजा अतिशय धोकेदायक आहे. तरी माझं सर्व जनतेला असं आव्हान आहे की आपण एक सुज्ञ पालक म्हणून आपल्या मुलांना नायलॉन मांजा वापरापासून प्रतिबंधित करावे. त्याचप्रमाणे आपल्या आजूबाजूला कोणी नायलॉन मांजाचा वापर करीत असल्यास संबंधित पोलीस स्टेशनला माहिती द्यावी, जेणेकरून अनेकांचे प्राण वाचू शकतील.